नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा हा आजचा व्हिडिओ आहे, कारण आपण एक काल व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्याला आदेश देण्यात आलेले आहेत की बाबा तुम्ही वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सर्व ग्राउंडच्या प्रोसेस काय असतील ते सुरू करून घ्या, तुमच्या अत्यावश्यक बंदोबस्त असेल ते सर्व मागवून घ्या, असं त्यांना आदेश देण्यात होते. परंतु काल एक अजून एक रात्री परिपत्र आलेलं आहे. ते परिपत्र आहे मुंबई लोहमार्गाचं. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी माहिती सांगतो काय दिलं आहे त्यामध्ये. तर मुंबई लोहमार्गाचं त्यामध्ये अशी माहिती दिली, मुंबई लोहमार्ग आयु आयुक्तालयाचे स्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता पोलीस शिपाईची जी रिक्त पदाची सातशे त्रेचाळीस जागा काढण्यात आलेली आहे, त्याच्या भरती प्रक्रियेकरिता ग्राउंडची सुरुवातीकरिता वीस एक दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. तर त्यासाठी काय आवश्यक आहे किंवा पोलीस बंदोबस्त आहे, त्यासाठी घाटकोपर येथे दिना दिनांक सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता बैठक बोलवण्यात आलेली आहे, जेणेकरून त्यात तुमच्या लागणाऱ्या वस्तू, लागणारे ग्राउंडचे साहित्य, लागणारा बंदोबस्त या सर्व तुम्हाला त्यात मागवता येईल आणि वीस तारखेला ग्राउंड सुरू होणार आहे असं त्यात टिप दिलेली आहे. पण आपण धरू एक दोन दिवस पुढं धरूया की बावीस तेवीसच्या दरम्यान सुरू होईल किंवा सव्वीस सत्तावीसच्या पुढं चालू होईल, परंतु कन्फर्मेशन झालेलं आहे की वीस जानेवारीपासून ऑल महाराष्ट्रात ग्राउंडच्या तारखा पडणार आहेतच. आता काय मुलांचं मनात आशंका निर्माण झाली असेल की मुंबईचं कधी होते, पुणे शहरचं कधी होतं आहे, पालघरचं कधी होते, नवी मुंबईचं कधी होतं आहे. तर या सर्व जिल्ह्यांच्या ज्या जागा आहेत त्या जागेनुसार वेगवेगळे सर्व आहे. आता समजा रायगड, नगर, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, पुणे ग्रामीण ह्या जिल्ह्यांना जागा खूप कमी आहेत, शंभरच्या आत जागा आहेत, पन्नास, ऐंशी, नव्वद, पंच्याऐंशी अशा ज्या जागा आहेत ते लवकर होईल. आणि ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात वॅकेन्सी आहे त्या ठिकाणी जास्त फॉर्म आलेले आहेत त्याला थोडा वेळ लागू शकतो जर वीस तारखेला सुरू झालं तर. त्यामुळं आपण कुठं फॉर्म भरलेला आहे, आपलं ग्राउंडची तारीख जर वीस तारखेला सुरू झाली, बावीस तारखेला सुरू झाली तर एक दहा दिवसात संपून जाईल आणि तिथून एक पाच सहा दिवसात, दहा दिवसात पेपर होईल. अशा अनुषंगानं आपली तयारी करा आणि असा मनातनं भ्रम काढून टाका की काय नाही काय वीस तारखेला अशी किती परिपत्र येतील आणि वीस तारखेला कधी चालू व्हायचं काय, जाऊ बघू, चालू झाल्यावर सुरू करू, असं डोक्यातून काढून टाका. आज सव्वीस पंचवीस तारीख आहे, राहिलेत फक्त वीस पंचवीस दिवस, त्यात आपल्याला चांगली तयारी करायची आणि शंभर टक्के वीस बावीस तारखेपर्यंत तुमची ग्राउंडच्या तारखा पडतील. माझा तर अंदाज आहे दहा ते बारालाच हॉल तिकीट पडेल, कारण आठ दहा दिवसा अगोदरच आपलं हॉल तिकीट येतं. पंधरा सोळा किंवा दहा तारखेच्या आसपास ज्या ज्या जिल्ह्यानं सुरुवात केलेली आहे त्या त्या जिल्ह्याचं हॉल तिकीट शंभर टक्के पडणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आय डीला फॉलो करा. जय हिंद.